एक मोठी बातमी समोर येत आहे. महसूल विभागाने वाळू माफियांविरोधात मोठी कारवाई केली आहे. अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यात अवैध वाळू उपसा करणाऱ्यांवर प्रशासनाने वचक बसविला आहे.
अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यात अवैध वाळू उपशावर महसूल विभागाने जोरदार कारवाई केली आहे. वासेवाडी आणि पेढी नदी पात्रातून अवैध वाळूचा उपसा करत असलेल्या एका ट्रॅक्टर ट्रॉलीला पहाटे 4 वाजताच्या सुमारास रंगेहात पकडण्यात आले आहे. तहसीलदार डॉक्टर अजित कुमार येळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध वाळू तस्करी सुरू होती, ज्यामुळे शासनाचा मोठा महसूल बुडत होता. यावर आळा घालण्याकरिता महसूल विभागाने कंबर कसली असून त्यांच्या भरारी पथकांचे धाडस सत्र सुरूच आहे. जप्त करण्यात आलेली ट्रॅक्टर ट्रॉली पुढे दंडात्मक कारवाईकरिता तहसील कार्यालयात जमा करण्यात आली आहे. या कारवाईत तहसीलदार अजित कुमार येळे यांच्यासह ग्राम महसूल अधिकारी SS Gill, Manoj Bele, Vijay Dudhe, Sandeep Nirgude, महसूल सहाय्यक रवींद्र खांडेकर आणि निलेश भातजोडे हे उपस्थित होते. महसूल विभागाच्या या कारवाईमुळे अवैध वाळू तस्करांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
तर ही होती अमरावती जिल्ह्यातील अवैध वाळू उपशाविरोधातील कारवाईची बातमी. महसूल विभागाच्या या धडक कारवाईमुळे अवैध धंद्यांना चाप बसेल अशी अपेक्षा आहे.